खूप खूप धन्यवाद पराग. माझं नाव अमित बागवे. अर्थसंकेत हा मराठीतला पहिला आणि एकमेव बिझनेस न्यूजपेपर आहे. त्याचीच गरज का पडली? कारण आजकाल आपले जे मराठीतली प्रसारमाध्यम आहेत ती तुम्हाला फक्त खून, मारामाऱ्या, बलात्कार, क्रिकेट, राजकारण याच्या पलीकडे काही दाखवत नाही. पैसा कसा कमवायचा, पैसा कसा वाढवायचा, व्यवसाय कसा करायचा, व्यवसाय कसा वाढवायचा याच्याबद्दल कोणी सांगत नाही. हे अर्थसंकेत गेली 12 वर्ष सांगत आहे. अर्थसंकेतचं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती 2000हून जास्त गुंतवणुकीवरती, शेअर मार्केटवरती, उद्योजकतेवरती जे व्हिडिओ आहेत, आत्ताच तुम्ही सबस्क्राईब कराल तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. किती जण बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये गेलेले तिकडे? हात जरा वर करा. फार कमी लोक आहेत. 175 वर्ष जुनी असलेल्या वास्तूमध्ये, जी मुंबईमध्ये, देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या वाऱ्याला मराठी माणूस बिलकुल जात नाही, त्या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये आम्ही 5 वेळा कार्यक्रम केलेला आहे. 1000 उद्योजकांना नेलेलं आहे, मराठी 40 ब्रँडला नेले, म्हणजे वामनहरी पेठे असो, चितळे असो, पितांबरी असो, केसरी असो, पहिल्यांदा त्यांना बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये नेऊन महाराष्ट्राचा लोकप्रिय ब्रँड, आज तुम्ही ब्रँडबद्दल ऐकताय, महाराष्ट्राचा लोकप्रिय ब्रँड हा कार्यक्रम आम्ही केला होता. आणि सांगायला मला आनंद वाटतो की 2020 मध्ये जेव्हा करोना आलं होतं मार्च एप्रिलमध्ये, त्यानंतर उद्योजकांचे फोन यायचे की आम्हाला बिझनेस बंद पडतो, आमचं काम नाही होतंय, आत्महत्या करावीशी वाटते. तर त्यांना भरारी मिळावी, पुन्हा एकदा त्यांना उभारी मिळावी म्हणून या सगळ्या ब्रँडच्या स्टोरीचं एक पुस्तक, ब्रँड कसा बनवावा, लोकप्रिय ब्रँड कसा बनवावा, हे विकोचे संजीव पेंढारकर यांना घेऊन आम्ही हेलिकॉप्टरमध्ये लॉन्च करून वर्ल्ड रेकॉर्ड केला होता. आता 2018 मध्ये आम्ही पुण्याला चतुर्शृंगी मंदिरामध्ये सुद्धा कार्यक्रम केलेला आहे. म्हणजे मराठीतले किंवा अदरवाईज पण जेवढे बिझनेस क्लब आहेत, चेंबर, म्हणजे सॅटर्डे क्लबचं नाव मगाशी घेतलं कोणी, किंवा महाराष्ट्र चेंबर आहे, जेव्हा लोकांना माहिती पण नव्हते 10-12 वर्षापूर्वी, त्यावेळी अक्रॉस महाराष्ट्र या सगळ्यांना आम्ही प्रमोट करायचं काम केलं ना, मोठं करायला ना मेंबर द्यायचं काम आम्ही केलेलं आहे. सो आमचं उद्दिष्ट हेच आहे की मराठी माणसं जे ते फर्स्ट जनरेशन आंतरप्रेनर बऱ्याचदा असतात, तर त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं. जसे आज गाडगीळ सर इकडे आलेले आहेत, तसेच मोठमोठे मराठीतले सगळे उद्योजक आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळावं. मला असं वाटतं बऱ्याचदा की आजचं तंत्रज्ञान जर शिवाजी महाराजांकडे असतं तर त्यांनी जगावर राज्य केलं असतं. आणि आपण काय करत असतो? सोशल मीडियावरती दुसऱ्यांचे स्टेटस बघत बसतो. आपला जन्म दुसऱ्यांचे सोशल मीडियावर स्टेटस बघायसाठी झालेला नाही, आपला जन्म स्वतःचं स्टेटस घडवण्यासाठी झालेला आहे. आज पराग सरांनी या सगळ्यांचा इथे सत्कार केलेला आहे किंवा आज आपण सगळे उद्योजक आहोत. आज आपण काय करतो, एक स्ट्रगल करून मोठे झालेलो आहोत. हा स्ट्रगलचा तिथे सत्कार झालेला आहे. ह्या स्ट्रगलमधूनच आपण पुढे जातो, त्या सत्कारातून आपल्याला आनंद मिळतो. शेवटचं माझं एक वाक्य सांगेन की संघर्ष हा कधी संपत नाही, संघर्ष हा कधी संपत नाही. हे जे आज सत्कार झाले त्यांनी हा संघर्ष करून इथे पोहोचलेले आहेत. संघर्ष हा कधी संपत नाही, मिळणाऱ्या यशासोबत तो सुसह्य होत जातो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मला वाटतं.